sandhya pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत sweet corn soup. Sweet corn soup बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. शिजवलेल्या मक्याच्या दाण्याचा क्रश अर्धा कप, शिजवलेला मका दाणा अक्का वन थ्री कप किंवा अर्धा कप घेऊ शकता आवडत असेल तर, अर्धा कप गाजराचे तुकडे, अर्धा कप मशरूमचे तुकडे, एक किंवा दोन बारीक चिरलेली हिरवी मिरचीचे तुकडे, लस लस लसूणचे तुकडे एक टेबलस्पून, अद्रकचे तुकडे एक टेबलस्पून, बटर दीड टेबलस्पून, कॉर्नफ्लॉवर दोन टेबलस्पून, पांढरी मिरी पावडर अर्धा चमचा, साखर एक किंवा दोन चमचे घेऊ शकता, मॅजिक क्यूब दीड घ्यायची आहे. चला तर बनवूया Sweet Corn soup. गॅसवरती भांडं ठेवलं आहे गरम करायला. आता दीड टेबलस्पून बटर टाकून घ्यायचं आहे. बटर टाकल्यानंतर लसूण तुकडे टाकूया, अद्रकचे तुकडे, हिरवी मिरचीचे बारीक केलेले तुकडे मिक्स करून परतून घेऊया. आणि आता गाजरचे तुकडे टाकूया, मिक्स करूया. गाजर तुकडे टाकल्यानंतर मशरूम टाकायचा आहे. आवडत नसेल तर मशरूम टाकू नका. मशरूम टाकल्यानंतर दोन मिनिट झाकण लावून परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, पाहूया आपण. झाकण काढायचं आहे. आता तीन कप पाणी टाकून घ्यायचं आहे. एक, दोन आणि तीन. तीन कप पाणी टाकून झाल्यानंतर शिजवलेल्या मक्याच्या दाण्याचे क्रश टाकूया. मका दाणा टाकूया शिजवलेला. शिजवलेल्या मका दाणाचा क्रश आणि शिजवलेला मका दाणा अक्का हे टाकून झाल्यानंतर झाकण लावून परत दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर आपण मॅजिक क्यूब टाकून घेऊया. दीड मॅजिक क्यूब टाकायचे आहे. अर्धी टाकूया, अर्धी ठेवून द्यायची, फक्त दीड टाकून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे. आता मॅजिक क्यूब टाकल्यानंतर साखर टाकून घेऊया. आवडत नसेल तर साखर देखील टाकू नका. आणि साखर टाकल्यानंतर पांढरी मिरी पांढरी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. पांढरी मिरी पावडर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे सूप शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिट शिजवून झालेलं आहे. वाटी घ्यायची आहे एक, कॉर्नफ्लॉवर दोन टेबलस्पून टाकून घ्यायचा आहे आणि one fourth cup one fourth cup पाणी टाकून घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर आणि पाणी असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं सुपाला घट्टपणा येतो. मिक्स करून घेतल्यानंतर सुपामध्ये टाकूया. आणि मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया.
या स्टेपला साखर, मीठ टेस्ट करून घ्यायची आहे. कमी असेल तर टाकून घ्यायचं आहे. हे झालं आपलं Sweet Corn soup तयार. आता हे सूप चार कप बनवलेलं आहे. जर तुम्हाला जास्त कप सूप हवा असेल तर हीच रेसिपी डबल घेऊन तुम्ही जास्त सूप बनवू शकता. हे झालं Sweet Corn soup तयार.